गर्भकल्याणिक झालेला आहे, म्हणजे पुन्हा गर्भात येणार नाही. जन्मकल्याणिक झालेला आहे, पुनर्जन्म होणार नाही. जन्म व्हावा तर असा पुन्हा जन्म होऊ नये, आणि मरण व्हावं असं तर पुन्हा मरण होण्याची पाळी येऊ नये. तेव्हा काय आहे गर्भकल्याणिक, जन्मकल्याणिक. आणि आधी प्रभूंचं आज काय आहे, राजाभिषेक पण आहे. पहा, आधी प्रभूंचं एकूण चौऱ्याऐंशी लाख पूर्व आयु, त्यातील वीस लाख पूर्व त्यांचं कुमार काळामध्ये गेलेलं आहे. कशामध्ये? कुमार काळामध्ये वीस लाख पूर्व गेलेलं आहे. आणखी त्र्याऐंशी लाख पूर्व कशामध्ये गेलेलं आहे? नाही, बासष्ट लाख त्रेसष्ट लाख हे कशामध्ये? राजवैभवमध्ये गेलेलं आहे. आणि एक लाख पूर्व आज दीक्षा घेतल्यानंतर तपस्यामध्ये आहे. तर पहा, काल जो कार्यक्रम झालेला आहे आदिप्रभूंचं जन्मदिवस म्हणजे राजाभिषेक, पण तो ज्यावेळी त्यांचा जन्मतिथी म्हणजे तुम्ही बर्थडे करतात ना, बर्थडे, तसं राज दरबारात त्यांचं जन्मकालीन बर्थडे करत होतं, ठीक आहे. आणि त्र्याऐंशी लाख पूर्व आयुष्य गेलेले आहे. सौदर इंद्राला चिंता पडते, अरे हेच तर आम्हाला धर्मलाभ देणार आहे आणि अजून हे राजवैभवमध्येच आहेत. तेव्हा सौधर्मेंद्र त्या राजदरबारामध्ये ती नर्तकी नृत्य करीत असते. अशा नर्तकीला पाठवलेलं आहे की तिचं आयु पूर्ण होईल अशा नर्तकीला पाठवलेलं आहे, ठीक आहे. नीलांजना नावाची नर्तकी नृत्य करीत असते. वैक्रिक शरीर, देवगतीमध्ये काय असतं, वैक्रिक शरीर असतं आणि वैक्रिक शरीराद्वारे अनेक विक्रिया करीत असतात. देवगतीमध्ये म्हातारपण वगैरे काही येत नाही बरं का. जन्मतः नवजवान असं त्याचं सुंदर रूप होतं आणि शेवट अंतिम समयपर्यंत सुंदर रूप नवजवान रूप असतं. आणि मग ते नर्तकी नृत्य करता करता तिचं आयु पूर्ण झालेलं आहे आणि आयु पूर्ण झाले की ती खाली पडते, ठीक आहे. मग तत्क्षणी दुसरी एक नर्तकी येते, ते दुसरी नर्तकी नृत्य करायला करत असते. बाकीची आपल्यासारखी जनता यांनी काही समजून घेतलेलं आहे हे बसायचे आणि उठायचे हे काय आहे, हे कला आहे, नृत्यमधलं एक कलाच आहे असं आपण सामान्य जनता समजून घेतलेलं आहे. परंतु आदिप्रभू तीन ज्ञानधारी, सुमती, सुश्रुत, सुअवधी, त्या अवधी ज्ञानाच्या द्वारे त्यांनी समजून घेतलेलं आहे. ओहो, म्हणजे यांची क्षणिकता, यांचे आयु पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्यावेळी त्यांना काय समजलं की हे सर्व वैभव क्षणिक आहे आणि क्षणिक आहे समजून त्यांनी काय केलेलं आहे, थांबा थांबा, हे तुमचं नृत्य थांबवा म्हटलेलं आहे. आणि मग त्यावेळी काय केलेलं आहे की सर्व क्षणिक आहे, अनित्य आहे समजून त्यांनी काय केलेलं आहे, वैराग्य धारण केलेलं आहे. वैराग्य धारण केले आहे. वटवृक्षाखाली त्यांनी वैराग्य धारण केलेलं आहे. पहा, तर वटवृक्षाचं देखील उंची किती, सहा हजार धनुष उंची. पहा, अशा वटवृक्षाखाली त्यांनी तपस्या केलेली आहे. नमः सिद्धेव्या, नमः सिद्धेव्या म्हणता म्हणता पाच मुष्टीमध्ये आम्ही लोच करतो कसं, दोन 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 केस धरून आपण लोच करतो, एक एक तासभर लागतं. परंतु असं ते वज्रसम नारळाचं सवनन, त्यांच्या शरीर वज्राचं सवनन आहे आणि वज्राच्या सवनानंतर त्यांनी काय केलं, वज्रसम नारळ सवनामध्ये त्यांनी पाचच मुष्टीमध्ये सरळ असं पाच मुष्टीमध्ये पुढचे दोन मध्ये आणि पाठीमाग पाच मुष्टीमध्ये त्यांनी काय केलं, केस लोच करून लोच केलेला आहे. आणि तो लोच केलेला आहे. सौदरेंद्र चांदीच्या डब्यामध्ये घेऊन त्यांनी काय क्षीर समुद्रामध्ये विसर्जन केलेलं. अशा प्रकारे काय आहे की आज ही राजाभिषेक आणि दीक्षा कल्याणिक आहे. आणि आज आपण देखील आज चौथा दिवस आहे, आपण सर्व आनंदाने भक्तीने सकाळी जे तुमचं मिरवणूक सुरू होतात आणि कार्यक्रम होतात, रात्री किती वाजतात, अकरा काय बारा काय एक काय समजून देखील जाते. म्हणजे इतकी इतकं आनंदाने सगळेजण म्हणतात की पट्टणकोडोलीमध्ये एवढं इथली जनता आहे आम्हाला माहीत देखील नाही म्हणतात. म्हणजे काल पहा पाय ठेवायला देखील इथं जागा नव्हती, एवढी गर्दी होती. पुरुष वर्ग तर बिचारे सगळं बाहेरच थांबले होते. म्हणजे काय इतकी गर्दी, तुमचं वैभव आहे. आणि अजून तीन दिवस जे आहे आनंदाने आनंदाने शांतीपूर्वक मनामध्ये काही विकल्प आणू नका, आनंदाने लाभ घ्या. आणि आता तुम्हाला काय आहे की जे जे विधान केलेलं आहे ते काय आहे, विधान झालेलं आहे, होय की नाही? पूजा केली, अर्चा केली, भजन केलं आणि आता काय आहे, भोजन देखील आहे ना. ठीक आहे, आता लक्ष द्या की आता तर आहे आणि दोन वाजता एक कुमारिका दीक्षा घेणार आहेत. मग दीक्षा घेणार आहेत म्हणजे त्यांचं गोद भराई. गोद भराई म्हणजेच काय करतात माहिती आहे काय, की आपण आपल्या सगळेजण ताटामध्ये जसं तुम्ही गोद भराई ओटी भरता ना, नारळ, फळं किंवा काहीतरी फळं, पुष्प, शास्त्र किंवा त्याचे पैसे किंवा मखाने, काजू, बदाम किंवा फळ असं काय पण त्यांच्यामध्ये ओटीमध्ये घालत असतात बरं काय. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला सर्वांना ओटी ओळी ओळीने यायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची ओटी भरायचं आहे आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. चला बोले चोवीस भगवान की, पंच परमेष्ठी भगवान की, पंचकल्याणक महोत्सव की.